धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे. मी नैतिकतेचा प्रश्न करतो.
धनंजय मुंडेंना कोणाचा राजकीय आशीर्वाद किंवा राजाश्रय आहे आणि तो का आहे?
फडणवीसांचा, फडणवीस अजित पवारांचा,
तो का आहे?
त्यांनी सांगावं, हे त्यांनी सांगावं. असं आहे की जर लोकभावना इतकी तीव्र आहे, धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे. मी नैतिकतेचा प्रश्न करतो. देवेंद्र फडणवीस आणि नैतिकतेच्या मुद्द्यावर मुंड्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. मुंड्यांचाच नाही तर अजित पवारांचा राजीनामा घेतला पाहिजे, कारण त्यांनी त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं आहे. हे मी अत्यंत हिमतीनं धाडसानं सांगतो, त्याची किंमत मला मोजावी लागेल, मला माहिती आहे. काय चाललंय या राज्यामध्ये? हे राज्य तुम्ही कोणत्या दिशेला घेऊन चाललेला आहात? काय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना हे दिसत नाही, अमित शहांना हे दिसत नाही? कोणत्या प्रकारचं राज्य आहे हे? शिवाजी महाराजांचं नाव सांगतोय ना आम्ही इथे, हे असं राज्य चालतं का? महाराष्ट्र राज्य कधी अशा प्रकारे चाललं होतं का?